दोन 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 लाईव्ह पेजला लाईव्ह चालू आहे, पेजला लाईव्ह चालू आहे भाऊजी. चला पुढे, चला पुढे, चला पुढे.
मॅडम तिरकं उभा राहा तुम्ही जरा. मॅडम जरा मागे जावा, मागे जावा जरा.
हं?
बरं आहे की अर्ध काम तिथंच झालंय.
होय. संपला आता काय, नुसतं आतलं फुटेज घेतले, संपला विषय.
जैसे वो दोनों अंदर एंट्री हो जाते हैं, सभी ने खड़ा होना है, खड़ा होकर आपका
या ठिकाणी आपण बघू शकतो दोन्ही मुलं वर्गामध्ये शाळेमध्ये त्या दोन मुलांचे कार्यक्रम येत आहे. कलेक्टर संतोष देशमुख आणि त्यांच्या पुतण्या सत्यजित या ठिकाणी शाळेमध्ये आलेले आहेत. दोन्ही मुले दाखल झालेले आहेत. शिक्षक त्यांचे आहेत आणि आता या मुलांची
जरा एक दोन मिनिटं थांबा, व्हिडिओ करू नका, एक मिनिट.
या भाऊंच्या शाळेमध्ये ऍडमिशन करण्यात आले, काय भावना आहे?
अ, भावना खूप दाटून आलेल्या आहे. जे कुटुंब आहे आमचं ते सगळं कुठंतरी भावाला शोधतंय की कुठे आहे आमचा भाऊ. तर अ, सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणं मागितलं होतं की ते दोन लेकरं माझ्याकडे द्या, त्यांची शैक्षणिक वाटचाल, पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते एस के सैनिकी स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील. आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत. आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप अं, म्हणजे मोठं सुख वाटलं असतं, मिळालं असतं.
आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे. परंतु त्यांच्या आशीर्वाद रूपी, त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढं जाईल, लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं, जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलंय तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत. भाऊंनी इतर सगळे लोक आले, सांत्वन केलं, परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील या यामध्ये असणार आहे. परंतु दुःख हे कायमचं आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही.
नाही, आज याच गोष्टीची खंत वाटते. जर माझे वडील आमच्या सोबत असते तर तो वेगळाच आनंद असता. पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि भाऊ आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ते नक्कीच त्यांना म्हणजे त्यांच्या उच्च पदावर नेऊन सोडतील. आणि आम्ही हे आज इथं निश्चित खात्री करून सांगतो की जरूर ते आज इथं आम्ही म्हणजे या गोष्टीचं दुःख वाटतंय की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाहीयेत. आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं, म्हणजे सर्वांनी तुम्ही दिलेली साथ होती, आज त्या धीरानेच आम्ही या दोघांना इथं सोडून जातोय आणि ते नक्कीच काहीतरी करतील आणि जसं माझ्या वडिलांचं नाव असेल किंवा आपल्या सर्वांचंच नाव ते नक्कीच मोठं करतील.
आम्हाला काय स्वप्न आहे?
मला माझ्या वडील वडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे म्हणून मी इथं आलो.
तू आज या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे, सैनिक स्कूल आहे, तुझ्या भविष्यातले काय नेमकं तुला बनायचं आहे? वडिलांच्या पश्चात म्हणजे तुझे काय स्वप्न आहेत?
माझ्या वडील वडिलांच्या आणि आमचे माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनियर.
बरोबर.
भुंजे विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजित याच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं केलेलं होतं. ते काम त्यांचं या दोन्ही मुलांच्या हातून पुढं कसं जाईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणाने.